नारायणगाव येथील तमाशा पंढरीवर मंदीचे सावट आले आहे. बैलगाडा शर्यतीवरील बंदी असल्याने यात्रांनाही उतरती कळा लागली आहे. त्यामुळेच की काय तमाशा व्यावसायिकांचे आर्थिक नुकसान होते आहे.
नारायणगाव येथील तमाशा पंढरीमध्ये तमाशा फड मालकांच्या राहोट्या दाखल झाल्या आहेत. माही पौर्णिमेपासून यात्रेच्या हंगामास सुरुवात होत असते. गावगावच्या यात्रेला सुरुवातही झाली आहे. त्यासाठी तमाशा बुकिंग करण्यासाठी गावकरी तमाशा पंढरीमध्ये दाखल होताना दिसत आहेत. सध्या बैलगाड्या शर्यत बंदीमुळे यात्रांना उतरती कळा आल्याचे दिसते आहे. यात्रांमध्ये अनेक छोटे मोठे धंदा करणारे व्यावसायिकांची आर्थिक उलाढाल यामुळे मंदावली आहे. याचा थोडाफार परिणाम तमाशा फड मालकांवरही झाल्याचे दिसून येते आहे. बैलगाडा शर्यत बंदीमुळे पुणेकर, मुंबईकर मंडळींनी यात्रेकडे पाठ फिरवल्याचे दिसते. यात्रा म्हटले की तमाशा आलाच. यात्रा आणि तमाशा ही जुनी सांगड आहे. तमाशा ही लोककला टिकली पाहिजे एका तमाशा फडावर, कारण जवळपास 50 ते 60 लोकांचे कुटुंब अवलंबून असते. तमाशा फड मालकांनी आधुनिक युगानुसार तमाशामध्ये बदल केल्याचेही दिसून येते आहे. हा बदल मोठा खर्चिक असल्याचे तमाशा फड मालकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. यात्रेला जुने दिवस प्राप्त होण्यासाठी बैलगाड्या शर्यतीवरील बंदी राज्य शासनाने लवकरात लवकर उठवून त्याविरुद्धचा ठोस निर्णय घ्यावा असे आवाहन तमाशा फडमालक यांच्या वतीने सिनेस्टार किरणकुमार ढवळपुरीकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी चंद्रकांत ढवळपुरीकर यांचा मुलगा किरणकुमार ढवळपुरीकर बोलत आहे. सर्वप्रथमतः आपल्या सर्वांचं नारायणगाव तमाशा पंढरीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. या सर्व रसिक बंधू भगिनींना, मायबापांना एकच सांगणं आहे माझं की तमाशाचा आता यात्रेचा सीझन चालू झालेला आहे. अतिशय उत्साहामध्ये हा सीझन पार पडत आहे. सर्व ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी आम्हाला व्यवस्थित साथ करीत आहे, सहकार्य करीत आहे. कार्यक्रमही अगदी व्यवस्थितपणे चालू आहे. तरी महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जी गाडाबंदी झालेली आहे त्या गाडाबंदीमुळं थोडंसं वातावरण मंदवलेलं आहे. परंतु गाडे जर चालू झाले तर नक्कीच सर्व रसिकांमध्ये, सर्व गावकऱ्यांमध्ये उत्सुकतेचं वातावरण निर्माण होईल आणि प्रसन्नता सर्वीकडं नांदेल. तरी विनंती आहे की आपले गाडे चालू व्हावेत आणि चालू झाल्यानंतर जी यात्रेला शोभा येईल ती खरोखर शब्दामध्ये मांडू शकणार नाही. तरी आपण आपले गाडे चालू करावेत अशी आमच्या सर्व तमाशा फड मालकांकडून शासनाला विनंती आहे.